आणि थेट जाऊया आता पुण्यामध्ये राज ठाकरे बोलतायत.
तो कार्यक्रम झाला माहिती, तिकडे सभा सगळं संपूर्ण शिवाजी पार्क शिवतीर्थ संपूर्ण भरलं होतं. आणि मी तेवढ्याच फक्त काही गोष्टी केल्या होत्या. व्यासपीठावरती बसलो होतो, माझ्या बाजूला बाळासाहेब बसले होते, बाकी सगळे त्यावेळेचे नेते होते. आणि मी बसलो असताना माननीय बाळासाहेबांनी मला असं विचारलं, तू बोलणार आहेस ना? आम्ही आरेतुरेमध्ये बोलायचो. मी म्हटलं की तू काहीतरी बोलू नकोस म्हटलं, मी आता इथून व्यासपीठावर निघून जाईन म्हटलं. नाही नाही, तुला आज बोललं पाहिजे. मी म्हटलं मी आत्ताच्या आत्ता निघून जाईन व्यासपीठावरनं. हे सगळं घाबरून सुरू होतं माझं. आणि मला बोलले आता 2 मिनिटानंतर कोणाचं तरी भाषण सुरू असताना मला 2 मिनिटांनी मला बोलले, तू बोलतोयस का मी जाऊन जाहीर करू? इतक्या लोकांसमोरचं माझ्या आयुष्यातलं पहिलं भाषण मी शिवतीर्थावरती दिलं. घरी आल्यावर पहिला लेंगा चेक केला. तोपर्यंत माझी हिंमतच नव्हती कधी बोलायची. मी कधी बोलू शकेन, भाषण करू शकेन याच्यावरती माझा कधी विश्वासच नव्हता. आणि हे ज्या वेळेला सगळी ही चिमणी बघितली आणि हे सगळे बाकीचे, ये इकडे, नमस्कार नमस्कार, ये ये इकडे उभी राहा. मला यांचा सगळ्यांचा हेवाच वाटतो. मी काहीतरी वक्तृत्व या विषयावरती पण मी काही आपल्याशी बोलीन, परंतु आज इतका उशीर झालेला आहे सगळ्या कार्यक्रमाला की त्याच्यावरती मला कुठच्याच विषयावरती धड नीट बोलता येणार नाही. परंतु ज्या ज्या लोकांनी इथे सहभाग घेतला, पुढल्या वर्षी आपण अजून वेगळ्या पद्धतीने अजून मोठ्या प्रमाणात करू. आज जरा थोडंसं ते काय कोविड बिविडचे काही.